मित्रांनो, आज आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर आज राज्यामध्ये दुपारनंतर व रात्रीला या ठिकाणी पंधरा ते वीस जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आजपासून पुढील तीन ते चार दिवस राज्यामध्ये पावसाची संततधार राहणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आज दुपारनंतर जर आपण या ठिकाणी पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यापासून पावसाला जोरदार स्वरूपाची आपल्याला शक्यता पाहायला मिळते. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर व रात्री मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, कोल्हापूर, सांगली, तासगाव या ठिकाणी विटा, कराड, वडूज, सातारा, चिपळूण तसेच या ठिकाणी पुणे, जेजुरी, बारामती या भागामध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो पंढरपूर, अकलूज या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच जर आपण या ठिकाणी मराठवाड्याचा विचार केला तर बीड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तुळजापूर, धाराशिव, कळंब, भूम, परांडा, वाशी या भागामध्ये मित्रांनो आज आपल्याला दुपारनंतर व रात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर बीड जिल्ह्यामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये जर मित्रांनो आपण पाहिलं तर विदर्भामध्ये देखील नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील भागामध्ये देखील आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळतोय. हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. तसेच मालेगाव, नाशिक या ठिकाणी जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. परंतु मित्रांनो या ठिकाणी विदर्भामध्ये व खानदेश, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता ही आपल्याला कमी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी कोकणपट्टीचा विचार केला आपण तर या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची संततधार ही पाहायला मिळणार आहे. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या तीन भागामध्ये मित्रांनो आपल्याला आज दुपारनंतर व मध्यरात्रीला आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र तसेच या ठिकाणी विदर्भामध्ये पावसाची शक्यता ही कमी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवर पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.